नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे आणि एक घोट चहा हवा. कवितेला सुरुवात करण्याअगोदर सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. रोज सकाळी सूर्योदय झाल्यावर वाटते आजचा दिवस सुंदर व्यतीत व्हावा. रोज सकाळी सूर्योदय झाल्यावर वाटते आजचा दिवस सुंदर व्यतीत व्हावा आणि एक घोट चहा हवा. तणावग्रस्त, डोकेदुखीने त्रस्त असलेल्या पीडिताला वाटते आराम मिळावा. तणावग्रस्त, डोकेदुखीने त्रस्त असलेल्या पीडिताला वाटते आराम मिळावा आणि एक घोट चहा हवा. अभ्यासू विद्यार्थ्याला वाटते आपला मूड फ्रेश राहावा. अभ्यासू विद्यार्थ्याला वाटते आपला मूड फ्रेश राहावा आणि एक घोट चहा हवा. घरकामातून शिणलेल्या बाईला वाटते कामाला विराम मिळावा. घरकामातून शिणलेल्या बाईला वाटते कामाला विराम मिळावा आणि एक घोट चहा हवा. ऑफिसातून दमून आलेल्या नवऱ्याला वाटते आपला थकवा दूर व्हावा. ऑफिसातून दमून आलेल्या नवऱ्याला वाटते आपला थकवा दूर व्हावा आणि एक घोट चहा हवा. घरी आलेल्या पाहुण्याला वाटते आपला पाहुणचार नीट करावा. घरी आलेल्या पाहुण्याला वाटते आपला पाहुणचार नीट करावा आणि एक घोट चहा हवा. चहास कायमच नकार आणि दुधास होकार देणाऱ्यासही वाटते आणि एक घोट चहा हवा. लग्नासाठी पोरगी पाहणाऱ्यांना वाटते थोडा अल्पोपहार मिळावा. लग्नासाठी पोरगी पाहणाऱ्यांना वाटते थोडा अल्पोपहार मिळावा आणि एक घोट चहा हवा. सायंकाळचे 4 वाजले असता आतुरतेने घड्याळाचा काटा पाहावा. सायंकाळी 4 वाजले असता आतुरतेने घड्याळाचा काटा पाहावा आणि एक घोट चहा हवा. सकाळी नाश्ताबरोबर नवऱ्याने बायकोला आदेश द्यावा. सकाळी नाश्ताबरोबर नवऱ्याने बायकोला आदेश द्यावा आणि एक घोट चहा हवा. मुसळधार पावसात उभी असणाऱ्यांना वाटते टपरीवरील गरमागरम कांदीभजीबरोबर चहावर सुद्धा ताव मारावा. मुसळधार पावसात उभी असणाऱ्यांना वाटते टपरीवरील गरमागरम कांदीभजीबरोबर चहावर सुद्धा ताव मारावा आणि एक घोट चहा हवा. उतारवयातील वृद्धांना वाटते लिंबू पिळून डिकॉशन घ्यावा. उतारवयातील वृद्धांना वाटते लिंबू पिळून डिकॉशन घ्यावा आणि एक घोट चहा हवा. वजन उतरवण्यासाठी कटिबद्ध असणाऱ्यांना वाटते ग्रीन टी घ्यावा. वजन उतरवण्यासाठी कटिबद्ध असणाऱ्यांना वाटते ग्रीन टी घ्यावा आणि एक घोट चहा हवा. चहाचे व्यसन असणाऱ्यांना वाटते दिवसातून 5 ते 6 कप तरी चहा व्हावा. चहाचे व्यसन असणाऱ्यांना वाटते दिवसातून 5 ते 6 कप चहा व्हावा आणि एक घोट चहा हवा. दूध पिणाऱ्या तान्हुल्याला वाटते आईच्या हातातील चहाचा कप पकडावा. दूध पिणाऱ्या तान्हुल्याला वाटते आईच्या हातातील चहाचा कप पकडावा आणि एक घोट चहा हवा आणि एक घोट चहा हवा. धन्यवाद.